सांगतात की घरकुल केली, घरकुल केली सारखा एवढा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कुठं झाला असेल तर घरकुलामध्ये झाला असेल. आणि ते छत्रपतींचे विचार नसतील तर छत्रपती तुमच्या हाताने इथं आष्ट्यात बसतील असं मला वाटत नाही. यावं लागेल की आम्ही राजकारण केलेलं नाही, आम्ही कुठं बोर्ड लावलेले नाहीत, आम्ही मोठं मोठं बोललो नाही. आमचाच पक्ष त्या ठिकाणी काम करू शकतो कारण आम्ही सत्य आहे. ज्यावेळेला तुमच्या नगरपालिका हातात असते तर काय झोपा काढता का तुम्ही? म्हणजे लोक सांगतायत की सत्तर कोटी आणले, साठ कोटी आणले, आणले कोणी आणले ते आमच्या पक्षा म्हणजे भाजप या पक्षातूनच आणले. किंवा निश्चितपणे तुम्हाला सांगतो, आष्ट्यामध्ये रयतेचं राज्य, त्यांच्या स्वप्नातलं राज्य आल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. पंचवीस तीस वर्ष आज आष्टा नगरपालिकेचा म्हणावा तसा किंवा आपल्या या भागातला विकास झालेला नाहीये. आष्ट्यामध्ये बघितले बोर्ड बरेच लागलेत, दोनशे कोटी चारशे कोटी, कुठं गेला विकास? की जे घरकुल घेतले ती लोक मुंबईत राहायला आहेत. नगरपालिकेचा रेव्हेन्यू वाढवणं म्हणजे त्याचं उत्पन्न वाढवणं यासाठी सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे.
नगरपालिकेत अंतर्गत असू दे किंवा बाहेरच असू दे, तो भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी तुम्ही नेमकं काय करणार आहात? त्याचा विकास होतोय पण तो टक्केवारीवर विकास होतोय.
आज माझं म्हणणं आहे की नगराध्यक्ष मी झाल्यानंतर बाहेर एक तक्रार पेटी असायला पाहिजे, सूचना पेटी असायला पाहिजे, लोकांनी त्यामध्ये सूचना टाकायला पाहिजे आणि कर्मचाऱ्यांनी त्याच्यावर लक्ष ठेवायला नसेल तर नगराध्यक्ष म्हणून त्यावर मी निश्चितपणे लक्ष ठेवेन. आणि एक वर्षानंतर मी निश्चित तुम्हाला सांगतो, तक्रार मुक्त हे आष्टा नगरपालिका असेल यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करणार.
तर नमस्कार मंडळी, महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा सरचे स्वागत आहे. महाराष्ट्र न्यूजच्या एक आगळ्या वेगळ्या पॉडकास्ट मालिकेत आज आप ह्यावेळी आपण चर्चा करणार आहोत नगरपालिकेच्या इलेक्शनविषयी. नगरपालिकेची रणधुमाळी आता सुरू झाली आहे आणि त्यासाठी काही इच्छुक उमेदवार आता आपले आपले मत प्रत्येक ठिकाणी मांड मांडत आहेत. मग ह्या वेळेला आपल्या व्यासपीठावर आपले मत मांडण्यासाठी किंवा आपल्या पॉडकास्टमध्ये आपले मत मांडण्यासाठी आष्ट्यातील एक नवीन नेतृत्व ज्या नावाची सर्वत्र चर्चा चालू आहे ते म्हणजे एक संग्राम शिंदे. मग त्यांच्याविषयी आज आपण पॉडकास्ट घेणार आहे. त्यांचं येणाऱ्या नगरपालिकेत कोणतं विजन घेऊन त्यांनी निवडणूक लढणार आहेत, त्यांचे नेमके विचार काय आहेत, त्यांचे प्रेरणास्थान कोण आहेत, त्यांनी नेमकं कोणते एक विजन घेऊन लढणार आहेत ते त्यांच्याकडूनच जाणून घ्या. नमस्ते,
नमस्कार,
आपलं नाव काय, आपलं आपण कोणत्या पक्षाच्या चिन्हावर लढणार आहेत, आपलं एक प्रेरणास्थान कोण आहेत, आपलं विजन काय असणार आहे येत्या निवडणुकीत?
मी संग्राम शिवाजीराव शिंदे. आज मी भारतीय जनता पार्टी याच्याकडून आष्टा नगरपालिकेच्या थेट नगरपालिका थेट नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार म्हणून आज या ठिकाणी उपस्थित आहे. आज मला जर प्रेरणास्थान सांगितलं तर माझे आजोबा आष्टा नगरपालिकेचे थेट नगराध्यक्ष लोकनेते आदरणीय श्री कैलासवासी बापूसो शिंदे हे माझे प्रथम प्रेरणास्थान असतील. त्याचबरोबर माझे मोठे काका आनंदराव शिंदे असतील किंवा शंकरराव शिंदे असतील, माधवराव शिंदे असतील किंवा माझे वडील शं शिवाजप्पा शिंदे असतील, हे सगळेच माझे प्रेरणास्थान म्हणून आहेत आणि यांच्या प्रेरणेनंच मी प्रेरित होऊन आज आष्टा नगरपालिकेच्या ह्या निवडणुकीच्या रणांगणात उतरत आहे.
नक्कीच सर, पण आता जर आपण पाहिलं तर आष्टा नगरपालिकेत बरेच मातब्बर चेहरे आहेत, बरेच मोठे चेहरे आहेत, पण माणसांनी नगराध्यक्ष म्हणून आपल्या चेहऱ्याला पसंती का द्यावी?
माझं एक मत आहे की न थेट नगराध्यक्ष किंवा आष्टा नगरपालिकेचा नगराध्यक्ष कसा असावा तर तो सर्व क्षेत्रामध्ये काम करणार असावा. आतापर्यंत जर बघितलं तर गेली पंचवीस तीस वर्ष आज आष्टा नगरपालिकेचा म्हणावा तसा किंवा आपल्या या भागातला विकास झालेला नाही आहे. आज मी गेले आठ ते दहा वर्ष कैलासवासी बापूसू शिंदे सेवाभावी संस्थेतून काम करत असताना आज आरोग्य असेल, त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रामध्ये असेल, महिला उद्योगाच्या बाबतीत असेल, त्याचबरोबर या बाकीच्या सर्व क्षेत्रामध्ये असेल, मी एक बराच काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामध्ये आज प्रामुख्यानं आष्टा नगर एम I D सीचा विषय असेल, त्याचबरोबर जिल्हा उपरुग्णालयाचा विषय असेल, त्याचबरोबर जर बघितलं तर आष्टा एस टी स्टँडचा विषय असेल, क्रीडांगणाचा विषय असेल किंवा आष्टा आष्ट्यामधील तुम्ही जर बघितलं तर आपला हॉल जो बंद आहे मान्य विलासराव शिंदे बहुउद्देशीय हॉल, यासाठी सुद्धा मला काम करण्याचा एक इच्छा या ठिकाणी आहे.
नक्कीच सर, पण तुमच्या मते येणाऱ्या निवडणुकीत किंवा निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला खूप मोठे आव्हानं कोणती असतील?
आज जर बघितलं तर आष्टामध्ये तरुणांची व्यसनाधीनता हा फार मोठा इश्यू या ठिकाणी आलेला आहे. कारण आज पालकांचा जर चिंतेचा विषय असेल तर आज गांजा विक्री आष्ट्यामध्ये जास्त प्रमाणात होते किंवा असे व्यसनाधीनच्या प्र प्रकार भरपूर वाढताना दिसतात. आम्ही बऱ्याच वेळेला आष्टा पोलीस स्टेशनमध्ये याबद्दल तक्रारी दिल्या. आज यासाठी कोण आष्ट्यातले कुठलेही नेते किंवा नगरसेवक पुढे येताना दिसत नाहीत, पण आम्ही तो प्रयत्न केला. पण भविष्यामध्ये मी निश्चित तुम्हाला सांगतो की मी जर या नगरपालिकेत या पदावर गेलो तर निश्चितपणे हा विषय आपण जिल्हास्तरीय एस पींच्याकडे जाऊ किंवा आज राज्य लेवलला हा विषय नेऊ, कारण हा फार महत्त्वाचा विषय असं मला वाटतं. दुसरा विषय जर बोललात तर आष्ट्यातल्या तरुणांचा रो रोजगाराचा विषय आला. आज जर बघितलं तर सुशिक्षित लोकंसुद्धा बऱ्यापैकी आज कुठे तर गवंडी काम करा, कोण शिकून सुद्धा या छोट्या मोठ्या कामावर त्यांना जावं लागतं. त्यासाठी आम्ही एक स्वप्न बघितले की आष्टा नगरपालिकेचा किंवा आष्टा या परिसरामध्ये एक एम I D C व्हावी आणि त्यासाठी बरंच काम आम्ही या निमित्ताने केलेलं आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर आरोग्यविषयक फार मोठे विषय आहेत. आज आरोग्यासाठी जर बघितलं तर आष्टा ग्रामीण रुग्णालय तेवढं सक्षम दिसत नाही. आज आष्ट्यामध्ये तीस खाटाचं बे बेडचं हॉस्पिटल आहे. आम्ही मागणी प्रामुख्याने केलेलं आहे की आष्ट्यात ते शंभर खाटाचं हॉस्पिटल त्यामध्ये व्हावं, सर्व सुविधा त्या ठिकाणी असायला पाहिजे. कारण शस्त्रक्रियेसाठी प्रत्येक वेळेला आष्ट्यातल्या नागरिकाला सांगलीतल्या सिव्हिल हॉस्पिटलला जावं लागतं, तर बऱ्यापैकी ते सक्षम व्हावं, तिथं रक्तपेढी व्हायला पाहिजे, सर्व आत्ताचं ते ऑपरेशन थिएटर आहे ते अद्ययावत व्हावं आणि सगळ्या शस्त्रक्रिया त्या ठिकाणी व्हाव्यात असं मला वाटतं. आज मला वाटतं की शोकांतिका आष्ट्याची एवढी आहे की आज आपण सांगतोय की आठ अठराशे त्रेपन्नची नगरपालिका आहे. आज आष्टा भागामध्ये किंवा आपल्या मतदारसंघामध्ये बरेच मंत्री होऊन गे मंत्रीपदसुद्धा बरेच वर्ष आहे, पण या ठिकाणी विकास होताना दिसत नाही. त्यामुळे आष्ट्यामध्ये क्रीडांगण नाही आहे. आज जर बघितलं तर बऱ्याच गोष्टी, आज शॉपिंग सेंटरचे विषय आहेत, आज खाऊगल्लीचा विषय आहे, हे बरेच प्रश्न आहेत. त्यामुळे हे प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रामुख्याने प्राधान्य देणार.
तर तुमच्या मते नेतृत्व म्हणजे काय, खुर्ची की फक्त काम?
आज फक्त कामच करायला पाहिजे असं मला वाटतं. खुर्ची वगैरे येत असते, तुम्ही जर काम करत रा राहिलात तर निश्चितपणे नागरिक हे तुम्हाला खुर्ची आणून देतील असं मला वाटतं. पण काम हे करावं लागेल. कारण काय व्हायला लागलंय आज असं झालंय की प्रत्येकजण नुसतं एक चांगला तिथं देखणा चेहरा असला की लोक मतदान करतात असं वाटतं, तर देखणा चेहरा नसो नसायला पाहिजे. त्या ठिकाणी कामच करणारा माणूस असायला पाहिजे आणि कामाचा माणूस असेल तर निश्चितपणे आष्ट्यातली जनता त्याच्या मागे उभा राहील असं मला वाटतं.
नक्कीच सर, येणाऱ्या पाच वर्षात आष्टा शहर तुम्ही कोणत्या रूपानं बघायला तुम्हाला आवडेल?
आज मला वाटतं आम्ही आमच्या सर्व टीमनं, सर्व सेवाभावी संस्थेच्या मार्फत आज पर्यटन स्थळ केलं. सोमलिंग तलावाचं तुम्ही जर बघितलं, चेहरा मोहरा बदललेला आहे. आज ते कधी नव्हतं, आज पर्यटन स्थळ होतं आहे. आज मला वाटतं की पाच वर्षानंतर मी जर या ठिकाणी काम करत असेल तर निश्चितपणे या ठिकाणी एम I D C व्हायला पाहिजे. आज उपजिल्हा रुग्णालय व्हायला पाहिजे. स्वच्छ स्वच्छतेचे विषय आहेत ते आज या ठिकाणी व्हायला पाहिजे. कारण आज जर आष्टा नगरपालिकेचं बजेट बघितलं तर सर्वजण साठ लाखाचं बजेट दिसतं आहे की जे स्वच्छतेसाठी आहे, ते मॅक्झिमम वाढवून आपण त्या ठिकाणी आष्ट्यातल्या स्वच्छतेचे प्रश्न त्या ठिकाणी मिटवले पाहिजेत असं मला वाटतं. आज शॉपिंग सेंटरचा विषय मगाशी तुम्हाला जो बोललो तो निश्चितपणे ब करायला पाहिजे. खाऊ गल्ली जे शहरामध्ये आज कोल्हापूर महानगरपालिका असेल, सांगली महानगरपालिका असेल, तर त्या ठिकाणी आज खाऊ गल्लीसारखे प्रकल्प आष्ट्यामध्ये की जेणेकरून खाऊ गाड्यांच्या साठी सुद्धा त्यासाठी आपण प्राधान्य द्यावं असं मला वाटतं.
त्याचं जे राजकारण आहे हे तुमच्यासाठी एक करिअर म्हणून बघताय का एक जबाबदारी म्हणून बघताय?
निश्चितपणे मी जबाबदारी म्हणून बघेन, कारण आज जर बघितलं तर मी एका चांगल्या फील्डमधून, कारण माझं जर बघितलं तर मी एम टेक झालेला आहे. आज इंजिनिअरिंग कंप्लीट केल्यानंतर एक इंजिनियर कसा असायला पाहिजे, मी खरोखर एक चांगलं उदाहरण देईन तुम्हाला की आज आर आर पाटीलांचं नाव बघितलं तर आज खरोखर त्यांना इंजिनियर म्हणायला पाहिजे. इंजिनियर तो असतो तो काहीतरी चांगलं करतो. कारण आर आर पाटीलांना बघितलं तुम्ही आज डान्स बार बंद केले, आज गाडगे महाराज स्वच्छता अभियान चालू केलं, तंटामुक्त अभियान चालू केलं. तसं या भागामध्ये लोक स्वतःला इंजिनियर म्हणवतात, पण आज कुठलंही काम त्या पद्धतीने दिसलं नाही. निश्चितपणे तुम्हाला मी सांगतो, आज माझ्या रूपानं आष्ट्यामध्ये इंजिनियर म्हणून नगराध्यक्ष असेल आणि तो काहीतरी चांगलं क्रिएटिव्ह करेल हे मी तुम्हाला निश्चित याचं गॅरंटी देतो.
सर, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता की गेल्या ज्या पंचवार्षिक साधारणतः दोन हजार एकवीस पासून प्रशासक राज चालू झाला, त्याच्या आधी त्याच्यानंतर म्हणजे त्या पाच वर्षात त्याच्या आधीचे पाच वर्ष व त्याच्यानंतरचे चार वर्ष त्यामध्ये कोणते चांगली विकास कामं झाली?
मला वाटतं की गेल्या पाच वर्ष नाही, गेल्या पंचवीस वर्षात कुठलाही मोठा विकास झालेला नाही. कारण काय होतंय जनरली फक्त बघितलं की विजन म्हणून कोणी काम केलेलं दिसत नाही आहे. आज यामध्ये फक्त गटर करायचं, रस्ता करायचा, कुठलं सिमेंट बोर्ड करायचं, कुठला तर हॅलोजन बल्ब लावायचा आणि हे हाच फार मोठा विकास आहे असं सगळ्यांना दाखवायचं, इथंच लोकांना अडकून ठेवलं असं मला वाटतं. आज एम I D सारखे प्रकल्प आष्ट्यामध्ये येत नाहीत, रोजगार मिळवायचा नाही का लोकांनी. आज आरोग्याच्या बाबतीत जर बघितलं तर तुम्हाला इथं फार मोठी उणीव दिसून येईल. आज सगळ्यांना बाकीच्या शहरामध्ये ते विसंबून राहावं लागतं. कुठलेही ऑपरेशन मोठे असतील तर आपल्याला सांगलीला गोरगरिबांनी कुठं जायचं हा फार मोठा प्रश्न या ठिकाणी झालेला आहे. आज तुम्ही बघा शोकांतिका ते किती मोठे आहे बघा, अठराशे त्रेपन्नची नगरपालिका सांगतो, आज आपल्या आष्ट्याला क्रीडांगण नाही, आज त्यासाठी जागा ठेवली नाही. यांनी सांगतात की घरकुल केली, घरकुल केली सारखा एवढा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कुठं झाला असेल तर घरकुलामध्ये झाला असेल. आज बऱ्यापैकी विक्री झालेल्या आहेत. आम्ही मागणी केली आहे नगरपालिकेकडे, पण जिल्हा अधिकाऱ्यांच्याकडे ती मागणी केलेली आहे की निश्चितपणे याच्या घरकुलांची चौकशी करा, पण हे कोण करायला तयार नाही. आज विक्री होते नाही, त्या लोकांना घरकुलं दिली गेलेली आहेत. आज जागा सगळ्या संपवलेल्या आहेत, मोक्याच्या जागा या सगळ्या नेत्यांनी घेतलेल्या आहेत. हा फार मोठी शोकांतिका आहे. आज क्रीडांगणासाठी जागा नाही, कुठल्याही शासकीय कामासाठी जागा नाही आहे. ही फार मोठी शोकांतिका आज आहे. विजन नाही आहे, विकास नाही आहे, ओसाड करून टाकलं असं मला वाटतं आष्टा. आज जर खरोखर आपल्याला करायचं असेल तर आज एम I D C आणावी लागेल. आज जर बघितलं तर मोठं क्रीडांगण आष्ट्यामध्ये व्हायला लागेल. आज जर बघितलं तर मी हे पुन्हा रिपीट करतोय, कारण का ही गरज असताना आज रस्ते, गटर एवढंच करायचं, मोठा विकास काय झालायचा आणि पुन्हा यायचं की आम्ही फार मोठं काम केलं. आज जर राष्ट्रामध्ये बघितले बोर्ड बरेच लागलेत, दोनशे कोटी चारशे कोटी, कुठं गेला विकास? हा पण फार मोठा प्रश्न आहे. हे निश्चितपणे येत्या निवडणुकीमध्ये लोकांनी या प्रश्न या नगरसेवकांना विचारले पाहिजेत असं मला वाटतं.
आपण जे आता मेन्शन केलं की घरकुल सगळ्यात मोठा घोटाळा कोणता असेल तर घरकुल घोटाळा झालेला आहे, त्याबद्दल जर आम्हाला इन डिटेलमध्ये तुम्ही सांगाल.
आज काय झालंय, घरकुलाच्या बाबतीत जर बघितलं तर ब बऱ्यापैकी घरकुलं विकली गेलेली आहेत. आज गोरगरिबांना घरकुले मिळालेलीच नाही आहेत. आज माझा असा विषय होता की गरजूला घरकुलं तेवढीच उभा करून ते विक विकायला किंवा मी म्हणतो त्या लोकांना द्यायला पाहिजे होती. पण आता असं झालेलं आहे की जे घरकुलं घेतले ती लोक मुंबईत राहायला आहेत. आज जे घरकुलं सगळ्यांनी भाड्याने दिलेले आहेत, आज ते घरकुलं आज शासनाचे आहेत. आज हा प्रश्न असताना पण हा प्रश्न असताना पण घरकुलं लोकांच्याकडे नाही आहेत. आज तिथल्या सभासदांच्याकडे घरकुलं नाही आहेत. आज जागा सगळ्या घरकुलांच्या मध्ये गेलेल्या आहेत. कुठलीही जागा आज शासनाकडे किंवा आज नगरपालिकेकडे उपलब्ध नाही आहे. आज तुम्ही जर बघितलं तर काही लोकांनी तिथं बिल्डिंग पण उभा केलेल्या आहेत. अशी बरीच गोष्टी आहेत. पण त्यामुळं निश्चितपणे घरकुलं योग्य. आज तुम्ही नागाव रोडला जर बघितलं तर एक वस्ती आहे, आज त्यांचं मतदान तिथं आहे, पण त्यांना घरकुलं नाही आहेत. पण ह्या ठिकाणी बघितलं एका माणसाकडे सहा घरकुल आहे. हा फार मोठा गंभीर प्रश्न आहे असं मला वाटतं. ही चौकशी व्हायला पाहिजे. ज्या लोकांना घरकुले दिलेत आणि जे ज्यादा घरकुल आहेत ते असल्या गरीब लोकांना जे आज झोपडपट्टीत राहतात त्या लोकांना ती घरकुल द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
आपल्याला जर नगराध्यक्ष होण्याची संधी मिळाली तर प्रथम आपण नगराध्यक्ष झाल्यानंतर पहिला निर्णय कोणता घेणार आपण?
मला वाटतं की आष्टा नगरपालिकेमध्ये जे डिजिटल विषय आहेत, कारण कसं होतंय आज डिजिटलचा विश्व आहे मला वाटतं. आज सगळ्या महानगरपालिकेमध्ये जर बघितलं घरपट्टी पाणीपट्टी बऱ्यापैकी आज आपण ऑनलाईन भरू शकतो. हे डिजिटल तिथं करणं गरजेचं आहे. आणि सगळा विषय म्हणजे कुठलेही नगरपालिकेचे व्यवहार असतील तर ते आज ऑनलाईन दिसायला पाहिजे, त्याची वेबसाईट वेगळी असायला पाहिजे असं मला वाटतं. दुसरा विषय, निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी आल्यानंतर आपली जी सर्वसाधारण सभा आहे ती ऑनलाईन व्हायला पाहिजे. तर सर्व लोकांना ते कळलं पाहिजे की काय तिथं होतं, हे आपले लोकप्रतिनिधी काय करतात ही गोष्ट त्या लोकांना कळली पाहिजे. अजून मी पुढे जाऊन सांगेन की आष्ट्याचं जे बजेट आहे ते आज लोकांच्या पुढे येणं गरजेचं आहे. आज ते लोकांना कळलं पाहिजे की जमा खर्च कसा असतो वर्षाचा, तो लोकांच्या पुढे येणं फार गरजेचं असं मला वाटतं. आणि त्यासाठी आणि आपल्या नगरपालिकेचं रेव्हेन्यू वाढवणं म्हणजे त्याचं उत्पन्न वाढवणं यासाठी सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज जर बघितलं तर साठ कोटीचं बजेट आपण सांगतो, आज जवळपास विटा नगरपालिका असेल किंवा आज जर बघितलं तर आपण वडगाव नगरपालिका असेल, शंभर कोटींनी क्रॉस केलं तर आज आपली क वर्ग नगरपालिका ब वर्गमध्ये येण्यासाठी सुद्धा प्रयत्न करायला पाहिजे. आज कोल्हापूरसारख्या शहरामध्ये जर तुम्ही गेलात तर तिथं खाऊ गल्ले आहेत, त्या ठिकाणी चांगलं वातावरण त्या खाऊ गाड्यांच्यासाठी आहे, त्या ठिकाणी रेव्हेन्यू जनरेट होऊ शकतो, ते यासाठी सुद्धा प्रयत्न आपण निश्चितपणे करायला पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच सर. तुम्ही जर नगरपालिकेत गेला, नगरपालिकेत भ्रष्टाचार चालतो, नगरपालिकेत अंतर्गत असू दे किंवा बाहेरच असू दे, तो भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी तुम्ही नेमकं काय करणार आहात?
मी तुम्हाला मगाशीच बोललो की यासाठी आपलं आष्ट्याचं बजेट लोकांच्या समोर यायला पाहिजे, जमा खर्च यायला पाहिजे आणि ह्या आपली जे सर्वसाधारण सभा आहे ती ऑनलाईन झाल्यानंतर सर्वसाधारण लोकांना कळून चुकेल की या नगरपालिकेमध्ये काय कशाप्रमाणे व्यवहार चालतो, रस्त्याचं बजेट किती असायला पाहिजे हे लोकांच्या समोर यायला पाहिजे. मी म्हणतोय जिथे जिथे रस्ते होतील तिथं बोर्ड लावले पाहिजेत आणि त्या ठिकाणी त्याचं बजेट पण लावलं गेलं पाहिजे आणि त्याची क्वालिटी पण त्या ठिकाणी चेक व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि कुठलाही भ्रष्टाचार मी तर त्याच्या कधीच मी त्याला पाठिंबा देणार नाही. भ्रष्टाचार मुक्त ही आष्टा नगरपालिका असायला पाहिजे असं मला वाटतं.
पाणी पुरवठा असू देत, रस्ते असू दे, स्वच्छता असू दे, वाहतूक असू दे, ह्या गोष्टीसाठी आपण काय नियोजन केलेलं आहे?
आता आष्टा नगरपालिकेचं जर बजेट बघितलं तर सर्वसाधारण साठ कोटीचं बजेट दिसतंय, त्यामध्ये आज स्वच्छ स्वच्छतेसाठी साठ लाखाचं बजेट त्यामध्ये दाखवलंय. निश्चितपणे मला ते वाढवावं असं वाटेल, कारण आज गाड्यांची संख्या कदाचित कमी असेल तर ते वाढवून त्या ठिकाणी सर्व भागामध्ये स्वच्छता व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आरोग्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण चांगले या ठिकाणी निर्णय घेणं गरजेचं आहे. नगरोत्थानमधून साडेतीन कोटीचं काहीतरी बजेट त्या ठिकाणी दाखवतोय आपण, सहा कोटीचं बजेट रस्त्यासाठी आहे, तर काहीतरी बजेट, कारण घरकुलासाठी सर्व अकरा ते बारा कोटीचं बजेट दिसतंय, तर हे बजेट कुठेतरी चेंज करून आज रस्ते, आरोग्य या ठिकाणी ते डायव्हर्ट करणं आणि जास्तीत जास्त बजेट वाढवणं, जास्तीत जास्त निधी आणणं. आज तुम्ही जर बघितलं तर आपल्या बुर्ली रोड असेल किंवा ह्या सगळे जे जोडणारे रोड, मर्दवाडी रोड असेल, जे बाहेरचे रोड आहेत जे आष्ट्याला कनेक्ट होतात ते चांगले होणं गरजेचं आहे, जेणेकरून बाहेरचे लोक आष्ट्यामध्ये जास्त येऊन आज त्याचा व्यापार वाढला पाहिजे असं मला वाटतं.
नगरपालिकेच्या कारभारात कोणते बदल आपण घडवू इच्छिता?
आज नगरपालिकेच्या मध्ये जर सांगितलं तर सर्वसाधारण प्रथमतः सांगतो की कर्मचारी आज सगळे वेळेवर असणं तिथं गरजेचं आहे. त्याने क वेळेत येऊन आज ब बऱ्यापैकी सर्वसामान्याचे बरेच प्रश्न त्या ठिकाणी असतात. आज माझं म्हणणं आहे की नगराध्यक्ष मी झाल्यानंतर बाहेर एक तक्रार पेटी असायला पाहिजे, सूचना पेटी असायला पाहिजे, लोकांनी त्यामध्ये सूचना टाकायला पाहिजे आणि कर्मचाऱ्यांनी त्याच्यावर लक्ष ठेवायला नसेल तर नगराध्यक्ष म्हणून त्यावर मी निश्चितपणे लक्ष ठेवेन आणि एक वर्षानंतर मी निश्चित तुम्हाला सांगतो तक्रारमुक्त हे आष्टा नगरपालिका असेल ह्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करणार.
सध्या असा विषय चालू आहे की आष्ट्याचा विकास होतोय पण तो टक्केवारीवर विकास होतोय.
त्या दृष्टीने म्हणजे एक एक तर कॉन्ट्रॅक्टर असे आहेत की ती कामं घेईना झालेत, कारण की आम्हाला कामापेक्षा जास्त पैसा टक्केवारी वाटण्यातच जातोय. मग ते सगळं चेंज आहे ते मिटवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहे, त्याबद्दल तुम्हाला काय अंदाज आहे का?
निश्चितपणे कसं आहे, आज जर बघितलं तर टक्केवारीच्या विषयी तुम्ही म्हणताय ते बरोबरच आहे. आज मॅक्झिमम टक्के तीस चाळीस टक्के मला वाटतंय कॉन्ट्रॅक्टरकडे जातच नाहीत, ते चाळीस टक्क्यातच ते काम करतात, क्वालिटी राहत नाही. तर ह्यावर आपण निश्चितपणे चाप ठेवूया. आणि खास करून मी यासाठी म्हणेन की लोकांना यामध्ये आणलं पाहिजे. आज काय होतंय, लोक ह्या प्रवाहात नाही. आज स्वच्छतेच्या बाबतीत सुद्धा जर बघितलं तर लोकांनी ह्या प्रवाहात यायला पाहिजे. आज क्वालिटी चेकबद्दल खरोखर लोकांना जर आपण सपोर्ट केला तर लोक निश्चितपणे तक्रारी करतील की आमच्या भागातले रस्ते चांगले होत नाहीत, याबद्दल क्वालिटी चेक व्हायला पाहिजे. लोकांना या प्रवाहात आणलं पाहिजे. तर लोकांच्याकडून जर आपण फीडबॅक घेतला तर निश्चितपणे यावर सुद्धा आपण चाप ठेवू शकतो. आणि शंभर टक्के आपण तुम्हाला सांगतो की प्राधान्य आपण क्वालिटीलाच द्यायचं आहे, टक्केवारीला यामध्ये आम्ही समूळ यातनं आम्ही त्याचा नाश करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
पण तुमच्या पुढची एक खूप महत्त्वाचं मोठं आव्हान असणार आहे की तुम्ही नगराध्यक्षपदासाठी योग्य का आहात हे माणसांना सांगण्यासाठी तुमचं काय प्रयत्न असेल?
मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं की सर्व क्षेत्रामध्ये काम करणारा हा त्या ठिकाणी नगराध्यक्ष असायला पाहिजे. फक्त निधी आणला, म्हणजे लोक सांगतायत की सत्तर कोटी आणले, साठ कोटी आणले, आणले कोणी आणले ते आमच्या पक्षा म्हणजे भाजप या पक्षातूनच आणले. आज मी तुम्हाला सांगतो, मी का सांगतो भाजपाचा मी इच्छुक उमेदवार आहे, का हा पक्ष आहे की तो जास्त निधी देऊ शकतो आणि हे विजन जे मी मांडलं आहे, आज एम I D सीचा विषय असेल किंवा क्रीडांगणाचा विषय असेल, हे जर आज पुरवठा ऑफिसचा विषय मी मांडतोय, कारण पुरवठा आपण होण्यासाठी सुद्धा आम्ही बराच प्रयत्न केला आहे. आज जर खरोखर भारतीय जनता पार्टी या ठिकाणी जर आम्ही त्या ठिकाणी या पक्षाच्या नावावर जर आष्टात नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून गेलो तर निश्चितपणे हे सगळे विजन जे आहे ही सगळी स्वप्न आपण पूर्ण करू शकतो. आणि निश्चितपणे मी सगळ्यांना विनंती करेन की याच पक्षाला तुम्ही का हे करा आणि माझ्या रूपानं त्या ठिकाणी जर मी गेलो तर ही सगळी मोठी कामं या ठिकाणी होऊ शकतील. आज आज पुढचा पक्ष सांगतोय किंवा पुढं आज सत्ताधारी गट सांगतोय, पण आज तुमच्याकडं सत्ता नाही आहे, आज हे तुम्ही कामं करू शकणार नाही असं मला वाटतं. निश्चितपणे आमचाच पक्ष त्या ठिकाणी काम करू शकतो, कारण आम्ही सत्तेवर आहे. आज जर तुम्ही बघितलं तर सेंट्रलला मोदी साहेब आहेत, आज जर महाराष्ट्रात बघितलं तर fadnavis साहेब आहेत, आज चंद्रकांतदादा पाटील साहेब आहेत. आज यांचं विजन जर बघितलं तर फक्त विकासाचं विजन दिसतंय, बाकीच्यांचं जर बघितलं तर नुसतं मोठंच बोलायचं, आज नुसतंच मोठं बोलायचं, एकमेकाकडं बघून हे सांगायचं, पण कामं कुठली करायची नाहीत. आज लोकांना ते कळून चुकलंय येत्या, कारण पंचवीस ते आणि यांच्याकडे जाहीरनामा नाही आहे, तुम्हाला सांगतो कुठला जाहीरनामा तुम्ही घेऊन जाणार आहे सांगा. आज तुम्ही एम I D C करणार म्हणला, आमचं कारण हे वाक्य त्यांच्याकडे येणार आहे, तुम्हाला क्लिअर सांगतो. आम्ही जो जाहीरनामा मागितला आज त्यांच्याकडे येणार आहे, पण तुम्हाला मी एवढं निश्चित सांगतो की ह्याच्यावर तुम्ही बोलायचं नाही, कारण तुमच्याकडे मागच्या वेळेस वेळ होता, आता यावर आम्हीच बोलणार.
त्याच्यासाठी आता पक्षाचं तिकीट महत्त्वाचं आहे की जनतेचं प्रेम महत्त्वाचं आहे? आणि पक्षानं जर तिकीट दिलं किंवा अगर न दिलं तर तुमची भूमिका काय राहणार आहे?
आज मी तुम्हाला सांगतो, जनतेचं प्रेम हे काम हे घेऊनच आम्ही पुढे आलेलो आहे. आज गेले आठ नऊ वर्ष आम्ही काम करतोय, फक्त त्याचं ब्रँडिंग केलेलं नाही. आमचं म्हणजे असं म्हणावं लागेल की आम्ही राजकारण केलेलं नाही, आम्ही कुठं बोर्ड लावलेले नाहीत, आम्ही मोठं मोठं बोललो नाही. आज सर्वसामान्य माहिती आम्ही त्यांच्यासाठी काय केलं. पण कदाचित जर भविष्यात आम्ही नसलो तर मी तुम्हाला ह्या सर्व आष्टा नागरिकांना मी कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कोण पण लोकप्रतिनिधी किंवा नगरसेवक तुमच्या पुढे येत न इच्छुक उमेदवार तुमच्यासमोर येत असेल तर निश्चितपणे प्रश्न विचारा. आष्ट्याच्या बजेटबद्दल प्रश्न विचारा, पाणी पुरवठ्याच्या बजेटबद्दल विचारा. कोणालाही जर खरोखर या चांगले विचार वैचारिक नगरसेवक आष्ट्यामध्ये जा नगरपालिकेमध्ये जाणं गरजेचं आहे. सभागृहामध्ये चांगले विचार तिथं मांडणं गरजेचं आहे, त्यांची तिथं मतभेद म्हणजे प्रश्न येणं गरजेचं आहे. आज नुसतं बोलणारे आणि हे करणारे नको, कुठले गैरमार्गानं पैसा मिळवणारे उमेदवार त्या ठिकाणी जाणारे नको. खरोखर विचारवंत सर्वसामान्यांचा विचार करणारे नगरसेवक आष्ट्यामध्ये जाणं गरजेचं आहे. मी ह्या रणांगणात किंवा ह्या ग्राउंडवर असेल नसेल पण मी कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये हेच प्रश्न तुम्ही त्या उमेदवारांना विचारा, नाहीतर आष्ट्यामध्ये हा विकास होणार नाही. मागच्या पंचवीस व तीस वर्ष जे चालू राहिलं तेच चालू राहणार असं मला वाटतं. बदल घडवणं गरजेचं आहे.
जर एका वाक्यात तुम्हाला स्वतःची ओळख करून द्यायची असेल तर तुम्ही ती कशी करून द्याल मतदारांना?
आमची टॅगलाईन आहे सेवा, विकास व पारदर्शकता. आज लोकांची किंवा आपल्या नागरिकांची सेवा करायची आहे, आष्ट्याचा विकास करायचा आहे आणि पारदर्शी कारभार आम्हाला करायचा आहे. गेल्या आठ नऊ वर्षामध्ये आम्ही काम करताना पारदर्शकपणेच काम केलं आणि त्याचप्रमाणे आष्ट्यामध्ये काम करायचं आहे. आणि एक उच्च शिक्षित एक चांगला चेहरा तुमच्या पुढे असेल, कुठलाही डाग नसणार असेल, आणि तुम्हाला मी निश्चितपणे सांगेन पाच वर्षानंतर सुद्धा माझ्यावर कुठलाही डाग नसणार, चांगलंच काम करणार, लोकांसाठी काम करणार, हीच माझं माझं पुढचं एक स्वप्न असेल.
तर आपल्याला एक महत्त्वाचा प्रश्न विचारू शकतो जो आष्टा शहराच्या अगदी केंद्रस्थानी आणि प्रत्येकाच्या मनामनातला प्रश्न आहे. आष्ट्यात जे सध्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याबाबत राजकारण सुरू आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे?
छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याबद्दल जर बघितलं तर खरोखर कोणालाही मनापासून त्यांना पुतळा बसवायचा नाही आहे, कारण नुसतं हे राजकारण चालू आहे. आचारसंहिता आले आणि आज आष्टा नगरपालिका इलेक्शन समोर आलं की हे मुद्दे समोर येत आहेत. सर्वसाधारण मागच्या वेळेला कोणीतरी रात्री पुतळा बसवला आणि आता इलेक्शनच्या तोंडावर काहीतरी पुतळ्याचं राजकारण चालू आहे. खरोखर मी तुम्हाला एवढं सांगेन की यांच्याकडं छत्रपतींचे विचार नाही आहेत. छत्रपतींचा विचार काय होता? रयतेचं राज्य आणलं पाहिजे, सर्वसामान्यांचं राज्य आणलं पाहिजे. हे विचार कोणाकडे नाही आहेत. सर्वसामान्य जनता आज तशीच आहे, विकासासाठी आज वंचित आहे आणि ते छत्रपतींचे विचार नसतील तर छत्रपती तुमच्या हाताने इथं आष्टात बसतील असं मला वाटत नाही. नगरपालिकेचं राज्य आलं, सुरुवातीलाच तुम्ही विषय घ्या ना, एकवीस शर्ती उतरायला त्या उठवायला पाहिजेत. आज तुम्ही जर वडगाव नगरपालिका बघितली, आज जर तुम्ही मिंच्याला बघितलं तर शांततेत छत्रपतींचा पुतळा त्या ठिकाणी बसतोय. पण आज तुमच्या तेवढं जाडावं का लागतं? ज्यावेळेला तुमच्या नगरपालिका हातात असते काय झोपा काढता का तुम्ही? त्यावेळेला ह्या विषय तुमच्या समोर यायला पाहिजेत. आणि त्या ठिकाणी शांततेत एकवीस शर्ती उठून शांतता आज आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत असलेले छत्रपतींचा पुतळा त्या ठिकाणी बसवा. निश्चितपणे तुम्हाला सांगतो, आष्ट्यामध्ये रयतेचं राज्य, त्यांच्या स्वप्नातलं राज्य आल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
ठीक.
तरुणाई जी राजकारणात येऊ इच्छिते त्यांच्यासाठी तुमचा संदेश काय आहे?
काय होतंय, तरुणाई चांगली उच्च शिक्षित तरुण ह्यामध्ये यावात असं मला पण वाटतं. पण आज खरोखर सांगतो, राजकारण्यांनी एवढं गलिच्छ राजकारण या ठिकाणी करून ठेवलंय की ही तरुणाई किंवा चांगली उच्च शिक्षित तरुण यामध्ये यायला इच्छुक इच्छुक नाहीत. कारण काय होतंय की इलेक्शन्स आले की एवढे खराब वातावरण या ठिकाणी तयार होतं. खरोखर तरुणांनी यामध्ये यायला पाहिजे. मी सगळ्यांना आवाहन करेन, कारण आज काळाची गरज आहे, आज डिजिटलचं वर्क आहे, युग आहे असं म्हटलं तरी चालेल. तर आज तरुण यामध्ये आले, चांगले प्रश्न येतील, त्यांच्या चांगल्या काही योजना, चांगल्या योजना त्यामध्ये ते आणू शकतील आणि सूचना चांगले करू शकतील. खरोखर आज ती काळाची गरज असं मला वाटतं.
तुम्ही जर नगराध्यक्ष झालात तर तुम्ही तात्काळ बदल काय करू शकता, त्यासाठी तुम्ही काय तुम्ही काय नियोजन केलेलं आहे का?
आता आष्ट्यामध्ये जर बघितलं तर नगरपालिकेकडून बरंच काही खर्च झालेले आहेत. तुम्ही जर बघितलं शॉपिंग सेंटर असेल, बाजारकट्टा असेल, फिश सेंटर, फिश मार्केट असेल, आज जर बघितलं तर सगळे गाळे आहेत, त्या गाळ्याचं सुद्धा आज निविदा थांबलेल्या आहेत, त्याचं आता उत्पन्न थांबलेलं आहे. तर ह्याबद्दल आणि प्रशासकीय इमारत ह्याबद्दल खरोखर लोक उत्सुक आहेत. हे काय झालंय, म्हणजे हे सगळं थांबलंय का? हे जे पैसे तुम्ही वापरलेत पण ते आज कुठेही सुरू होताना दिसत नाहीत. तर ह्यासाठी लोक उत्सुक आहेत असं मला वाटतं. त्यामुळं हे पण प्रश्न सुटावेत. त्याचबरोबर जर बघितलं तर आज या बऱ्यापैकी वर्ग दोनमधल्या जमिनी असतील, हाऊसिंग सोसायटी आहेत, ते कुठल्याही लोकांच्या नावावर, मला वाटतं घरकुलं फक्त नावाला राजकारणासाठी केलेत का मला असं वाटतंय. कारण काय व्हायला लागलंय, घरकुलं लोकांच्या नावावर नाही आहेत, आज का नावावर नावावर होत नाही आहेत, आज त्यांच्यासाठीच केलेत ना आपण. आज वर्ग दोनमधल्या जमिनी एकमध्ये यायला पाहिजेत आणि त्यांच्या नावावर व्हायला पाहिजेत असं मला वाटतं. त्यासाठी निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू. कारण काय होतंय, त्यांच्या नावावर होत नाहीत. गेली वीस पंचवीस वर्ष नुसतं घरकुलावर राजकारण करायचं, लोकांच्या नावावर ते करायचं नाही. जर नावावर घरकुल होणार नाहीत आणि त्यांना फक्त इलेक्शन आलं की आम्ही घरकुलं केली आणि त्याच्यावर राजकारण करायचं, हाच मुद्दा आहे. निश्चितपणे तुम्हाला सांगतो, हे इथं विषय संपेल. वर्ग दोन मधून एक मध्ये जमीन येतील, सगळ्याच गोष्टी आम्ही त्याप्रमाणे पूर्ण करू.
ब वर्ग जागेचा विषय निघालाच आहे, तर आष्ट्यातील सर्वात मोठा प्रश्न आहे चार सहा नऊच्या जमिनीचा. त्यामध्ये दत्तवसाहत, साईनगर, गांधीनगर यासारख्या वसाहत येतात. त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न कराल?
चारशे नऊचा विषय खरोखर सांगतो, इथली जनता आज उत्सुक आहे. गेली वीस पंचवीस वर्ष हा प्रश्न कुणाकडून सुटलेला नाही, फक्त आश्वासनं दिली गेली, इथं फार्स केला गेला, इथं काहीतरी मिटिंगा तहसीलदारांच्या लावायच्या, प्रांतांच्या लावायच्या आणि तो खरोखर पानं पुसण्याचं काम केलं. आत्तासुद्धा अलीकडच्या काळात आत्ताच्या नेत्याने पण तेच काम केलं आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन मिटिंग घ्यायच्या. प्रश्न वेगळे आहेत. आज आमची सत्ता आहे, भाजप सत्ता त्या ठिकाणी आहे. आज आमच्याकडून हा प्रश्न निश्चितपणे सुटू शकतो आणि त्याचे उत्तर पण आमच्याकडे आहेत. निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी मी जर गेलो तर नगराध्यक्ष म्हणून तर हा प्रश्न सुद्धा मार्गी लावण्यासाठी लोकांना घेऊन आम्ही त्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करू. त्यामुळे एक अजून एक मुद्दा ला राहिला. आज मला वाटतंय आपला विलासराव शिंदे बहुउद्देशीय हॉल गेली कित्येक वर्ष बंद आहे. कोरोनानंतर एवढा मोठा त्या ठिकाणी हॉलसाठी खर्च केलेला आहे, तो पण हॉल बंद आहे. आज निश्चित निश्चितपणे तुम्हाला सांगतो, हा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आज बऱ्यापैकी बजेट पण मंजूर झालं आहे, प्रांत साहेबांशी पण बोलणं झालं आहे. येणाऱ्या निवडणुकीनंतर लगेचच तो हॉल चालू करू. आणि तुम्हाला मी सर्वसामान्यांना सांगू इच्छितो की हा सर्वसामान्यांचा परवडणाऱ्या रकमेमध्ये हा तुम्हाला हॉल उपलब्ध होईल हे याचे मी तुम्हाला निश्चितपणे आश्वासन देतो.
आष्ट्यातील नागरिकांना एक आपला संदेश द्यायचा असेल या पॉडकास्टच्या माध्यमातून तर तो कोणता द्याल?
निश्चितपणे मगाशी तुम्हाला माझं विजन सांगितलं की आष्ट्यामध्ये एम I D C व्हायला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आम्ही पूर्ण प्रयत्न केले, शेवटच्या टप्प्यात आणले. दुसरा विषय आहे उपजिल्हा रुग्णालयासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करतोय. आज आष्ट्यामध्ये पुरवठा ऑफिस व्हावं यासाठी प्रयत्न करतोय. आज एक दिवसासाठी पुरवठा ऑफिस आष्ट्यातनं कारभार आष्ट्यातनं चालणार आहे, हे काम आम्ही शेवटच्या अंतिम टप्प्यात आणले, त्यासाठी आम्ही निश्चितपणे काम करणार आहे. खास करून महिला उद्योगासाठी तुम्हाला सांगतो, आज गेली जवळजवळ दहा कार्यक्रम आम्ही आष्ट्यामध्ये जिल्हा उद्योग केंद्रामार्फत आष्ट्यातल्या महिलांसाठी घेतलेले आहेत. त्यामध्ये केटरिंग असेल, ब्युटी पार्लरचा विषय असेल, डिटर्जंटचा विषय असेल, शिलाईचा विषय असेल, मोबाईल रिपेअर असेल, अशा चांगले कार्यक्रम. आज बेकरी प्रोडक्टचा कार्यक्रम चालू आहे, मला मसाले बनवायचा कार्यक्रम चालू आहे. आष्ट्यातल्या महिलांनी उद्योजक व्हावं आणि खरोखर काही बऱ्याच महिला उद्योजक झालेल्या आहेत. आम्ही जे कार्यक्रम घेतले त्यामध्ये काही महिलांनी ब्युटी पार्लर चालू केलेत, काही महिलांनी नाश्ता सेंटर चालू केलेत. खरोखर महिला सक्षमीकरण करण्याचा आम्ही खरोखर आमच्या संस्थेमार्फत प्रयत्न केलेला आहे आणि भविष्यामध्ये पण तो करणार आहे. आज क्रीडांगणाच्या बाबतीमध्ये आम्ही प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आज जर बघितलं तर आज हॉल सुरू करण्यासाठी सुद्धा माझा निश्चितपणे प्रयत्न असणार आहे. जे मी आतापर्यंत मुद्दे सांगितले, शॉपिंग सेंटर असेल, त्याचबरोबर गाळ्यांचा विषय असेल, बाजारकट्टा असेल, आज फिश मार्केट असेल, निश्चितपणे याची सगळी उत्तरं माझ्यामार्फत तुम्हाला आष्ट्याच्या नगराध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर असतील. आणि तुम्हाला मी ग्वाही देतो की पुढच्या पाच वर्षामध्ये मी या ठिकाणी काम करत असताना माझ्यावर कोणताही डाग नसणार आहे. जर डाग असेल, कारण मला खरोखर सांग तुम्हाला सांगतो, मला बापू अण्णांचा वारसा आहे. बापू अण्णांनी आज तागायत तुम्ही कधी आष्ट्यामध्ये विचार विचारा की त्यांनी कधीही स्वतःच्या ह्याच्यावर डाग लागून दिला नाही. भ्रष्टाचार मुक्त आणि सर्वसामान्यांसाठी काम केलं. बापू अण्णा काम करत असताना शेवटपर्यंत सायकलवरून फिरले. आज त्यांचा वाहनाचा जर बाजाराचे पैसे द्यायचे असतील तर वर्षाने द्यावे लागायचे. एक सर्वसामान्य आयुष्य ते जगले, तसंच आयुष्य, कारण त्यांचा वारसा आहे, तो वारसा माझ्याकडून कधीही चुकणार नाही. पाच वर्षानंतर तुम्हाला कुठल्याही तक्रारीचा मी तुम्हाला ती वेळ येऊन देणार नाही. यानिमित्त मी सांगतो, आष्ट्यातले सगळे प्रश्न निश्चितपणे यासाठी मी प्रयत्न का करतो म्हणतोय मी, कारण त्यासाठी मी होमवर्क केला आहे, सगळ्या ह्या विभागामध्ये मी काम केलेलं आहे. निश्चितपणे मी ते काम करतो आणि मी कळकळीने विनंती करतो की खरोखर जर तुम्ही मला या ठिकाणी सहकार्य केलं तर भविष्यामध्ये मी हे सगळी तुमची स्वप्ने मी पूर्ण करेन असं मला वाटतं.
आपण महाराष्ट्र न्यूजच्या आगळ्या वेगळ्या पॉडकास्ट मालिकेत नगरपालिकेचा कोण होणार नवा नेता ह्या पॉडकास्ट मालिकेत आलात, आपले इथे विचार मांडलेत. आष्टीकर नक्कीच विचार करतील. आपण इथे आलात, आपले विचार मांडलेत, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.